मित्र हो नमस्कार. आज लातूरच्या विशेष लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी रवींद्र जगताप. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी खास गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत अभय साळुंके. अभय साळुंके हे लातूर जिल्ह्याच्या राजकारणामधले एक वेगळा तारा आहे. त्यांचं बोलणं, त्यांची कृती, त्यांचे उपक्रम हे चमकदार, टोकदार आणि अणकुचीदार सुद्धा असतात. आता लातूर शहर जिल्ह्यामध्ये किंवा लातूर शहरामध्ये विलासराव देशमुख असतील, अमित देशमुख असतील, यांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये काही विशेष काही झालं नाही. म्हणजे विशेष काही नाही म्हणजे वाईट काही झालं नाही. पण संभाजी पाटील जेव्हा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हापासून अभय साळुंकेंनी रान पेटवायला सुरुवात केली. अभयजी, आपण काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी पालकमंत्र्यांच्या खुर्चीचा लिलाव केला. ज्या पद्धतीनं त्याच्यापूर्वी काही एम एस सी बीच्या लोकांना चुकीची कृती केली होती आणि त्याबाबत संभाजी पाटलांनी आश्वासन दिलं होतं. पण हे खुर्चीचा लिलाव ही गोष्ट काय होती?
काय, त्यावेळी दोन हजार तेराला संभाजीराव होते विरोधी पक्षात, माजी आमदार होते आणि तालुक्यामधल्या शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन थकीत वीज बिलाच्या वसुली पोटी काटले जात होते. तर त्यांनी नुसता स्टंटबाजी करून त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या कॅबिनला गेले, त्याची खुर्ची, तो उपस्थित नसताना त्याची खुर्ची कॅबिनच्या बाहेर आणले, तिथंच लिलाव आपापल्या कार्यकर्त्याच्या जागेवर लिलाव केला आणि मी खुर्चीचा लिलाव केला असं प्रतिकात्मक आंदोलन केल्याचा स्टंट केला. वास हा वास्तविक काय, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ही काही धोरणात्मक निर्णय घेणारी खुर्ची नाही.
स्टंट होता तो. नाही, वरचा निर्णय तर नाही घ्यावा लागतो.
कॅबिनेटचे निर्णय निर्णय होतात, मंत्र्याकडून आदेश होतात आणि त्याच्यानंतर कनेक्शन कापायचे शेतकऱ्यांचे की नाही हे ठरत. मग त्यांच्या खुर्चीचा लिलाव करणं हा निव्वळ म्हणजे स्टंट होता.
स्टंट फार.
आणि योगायोगानं काय झाले नंतर तो फार्स केल्याच्या नंतर हेच मंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले, त्याच कॅबिनेटमध्ये गेले ज्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची वीज कनेक्शन कापण्याचा निर्णय झाला. कॅबिनेटमध्ये गप बसले, तिथं मूग गिळून गप बसले. आणि मग हे हा दुटप्पीपणा का? बिचाऱ्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची इज्जत काढता. मग आता तुमचीच खुर्चीचा लिलाव केला तर काय होईल? म्हणून मी घोषणा केली की पालकमंत्र्याच्या खुर्चीचा लिलाव करणार आणि आपण करून दाखवणार.
अच्छा, मग या लिलावातनं जे काही रक्कम जमा झाली, आता या दोन टप्पे आहेत, या लिलावाच्या वेळी किती लोक उपस्थित होते तालुक्यातून?
हम्म आपण एकवीस डिसेंबरला तो लिलाव केला दोन हजार सतराच्या निलंग्याला शिवाजी चौकात. त्यावेळेस पंधरा ते वीस हजार लोक शिवाजी चौकात प्रत्यक्ष उपस्थित होते. तेवीसशे लोकांनी निर्भीडपणे ज्या निलंगेकर परिवारानं या घराण्यानं निलंग्याला दहशतीखाली ठेवलं होतं ती दहशत मोडून काढून पहिल्यांदा ज्या पाव एक आपण लिलावात भाग घेण्यासाठी अनामत रक्कम याचं पावती बुक काढलं होतं, त्या पावती बुकावर स्पष्ट लिहिलं होतं हा पालकमंत्र्याच्या खुर्चीचा निव्वळ पालकमंत्र्याच्या खुर्चीचा लिलाव नसून पालकमंत्र्याच्या खुर्चीच्या निमित्ताने शेतकरी विरोधी सरकारच्या आणि पालकमंत्र्याच्या इभ्रतीचा लिलाव आहे.
अगदी खरं.
हे म्हणल्यानंतर लोकांनी शंभर रुपये भरले होते अगदी निर्भीडपणे आणि तेवीसशे लोकांनी त्या ठिकाणी भाग घेतला.
अच्छा, मग यातनं जी काही रक्कम जमा झाली त्यातून आपण काय केलं?
काय खुर्ची विकली गेली पंचेचाळीस हजाराला, त्या खुर्चीच्या त्या पंचेचाळीस हजाराचं आपण असं वर्गीकरण करून सांगितलं होतं की बावीस हजार रुपये याच पालकमंत्र्याच्या संभाजीरावच्या घराच्या पाठीमाग पाठभीतीला हेलिकॉप्टर मुख्यमंत्र्याचं कोसळलं होतं.
होय.
एका गरीब कांबळे नावाच्या कुटुंबियाचं घर त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालं, त्या घरावर ते हेलिकॉप्टर पडलं होतं. त्या कुटुंबाला आजपर्यंत आजही या पालकमंत्र्यांनी किमान आपल्या नेत्याचं हेलिकॉप्टर पडून नुकसान झालंय हे आणि आपल्या घराच्या पाठीमागे झालंय, आपल्या कंपाऊंडला चिटकून झालंय, तर त्याचे काहीतरी अश्रू पुसावेत अशी खबरदारी घेतली नाही. म्हणून आम्ही त्या पंचेचाळीस हजार बावीस हजार त्याच्या कुटुंबाला घर बांधण्यासाठी, घरासाठी मदत म्हणून पुनरुभारण्यासाठी बावीस हजार रुपये याच संभाजीरावांनी आंबोलगा कारखान्यावर जे आंदोलन केलं होतं दोन हजार तीन चारच्या वेळेस, त्यावेळेस जो शेतकरी तिथं शहीद झाला होता दाजी बालंगोटे, त्याच्या कुटुंबालाही अजूनपर्यंत एक रुपया दिलेला नाही.
अरे
राजकारण ह्यांचं झालं घराण्याचं, आमदार हे झाले, मंत्री हे झाले, पण तो जो बिचारा गरीब शेतकरी तिथं मयत झाला त्याला एक रुपया दिला नाही. त्याला आम्ही बावीस हजार रुपये देणार आहोत. ते रीतसर त्याचा कार्यक्रम घेऊन लवकरच आता हे लोकसभेनंतर ते करू नियोजन. आणि एक हजार रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आम्ही देणार आहोत. आणि जे तेवीसशे लोकांचे शंभर शंभर रुपये जमले होते त्यामधून आम्ही माकणीच्या जागृत देवस्थानला हनुमानाला इतिहासात पहिल्यांदा शेतकऱ्यांची सामूहिक आराधना केली. तेवीसशे शेतकरी जोड्या म्हणजे एकूण शेहेचाळीसशे लोक एकाच वेळी पूजेला बसले, हनुमंताची आराधना केली आणि हनुमंताला साकडं घातलं की हे हनुमंतराया, इडा पिडा टळो बळीचं राज्य येवो. एक दुसरा, निलंगा तालुक्याची या जुलमी घराणेशाहीपासून मुक्ती हो.
लोकांचं राज्य येवो आणि तीन, शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळो. या तीन मागण्यासाठी आम्ही हनुमान आराधना केली कालच्या एकोणीस जानेवारीला.
होय, आम्ही पण त्याबद्दलचे
एकोणीस एक एकोणीस अशी तारीख मिळाली होती, म्हणजे एकोणीस एक एकोणीसच हा हनुमंतरायाचा तो संदेश
नाही. मग आता एकोणीस एक एकोणीस ठीक आहे, संभाजी एक संभाजी असं असं होऊ शकतं ना.
आहे. हम्म काही झालं संभाजी पाटील निलंगेकरच काय, निलंगेकर घराण्यातला कोणी आमदार होऊ शकत नाही, कारण लोकांचा संताप आहे. लोकांना निलंगेकर नको आहेत. त्यांची जी पन्नास वर्षाची जुलमी राजवट लोकांनी बघितले ती उलथून टाकण्याचा निर्णय त्या ठिकाणी निलंग्यातल्या अठरा पगड जाती धर्माच्या लोकांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे निलंगेकर आमदार राहणार नाही निश्चितच.
भविष्यामध्ये मग आता आपण हे जे काही सगळं सुरू केलेलं आहे, गावोगावी आपण सभा घेतल्या मधल्या काळामध्ये अनेक सभांचं रिपोर्टिंग पण आम्ही केलेलं आहे. ह्या सभामधून तुम्हाला लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळतो थोडक्यात सांगा.
प्रचंड मोठ्या संख्येनं लोक उपस्थित राहतात, मुद्द्याला दाद देतात. आम्ही लोकांना सांगितलं, लक्षात घ्या, देशातलं सगळ्यात मोठं राजकीय घराणं कोणतं? गांधी. त्यांचे मतदारसंघ अमेठी, रायबरेली, तिथेही त्यांच्या ताब्यात एकच बाजू आहे काँग्रेसची, दुसरी बाजू विरोधकाची मोकळी आहे लोकशाहीनुसार कोणालाही लढायला.
ते असणारच.
राज्यातलं मोठं घराणं पवारांचं, तिथेही बारामतीत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची एक बाजू त्यांच्या ताब्यात आहे. म्हणून तर जानकर मी थांबतो, गिरीश महाजन मी थांबतो म्हणू शकतात लोकशाहीप्रमाणे, चंद्रकांत पाटील म्हणू शकतात. मग बारामतीत तसं आहे. लातूरला देशमुख घराणं एवढं मोठं आहे तरी एकच बाजू काँग्रेस राष्ट्रवादीची त्यांच्या ताब्यात आहे, दुसरी बाजू लोकशाहीसाठी मोकळी आहे ना.
दुसरे अनेक बाजू आहेत.
हा, दुसरे अनेक बाजू, पण राज्यातल्या मुख्य चार पक्षाच्या मिळून दोन बाजू, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी आणि भाजप शिवसेना युती. निलंग्यात वेगळं चित्र आहे, दोन्ही एकाच घरात, मग लोकांनी लढायचं कशाला आणि कसं, रस्ता आहे का? त्यामुळं आमचं म्हणणं आहे, लोकांचं म्हणणं आहे तिथल्या की बाबा निवडणूक कशाला करता?
म्हणजे निलंगेकरांच्या घरामध्ये एक निलंगेकर काँग्रेसचे आहेत, अगदी ते इंदिरा गांधीचा समोर वारसा सांगतात, आणि दुसरे निलंगेकर हे भाजप सेनेचे आहेत किंवा भाजपचे आहेत.
हम्म हम्म
आणि एकाच कुटुंबामध्ये एकाच रक्ताच्या नात्याची माणसं जर वेगवेगळ्या पक्षातून निवडणुका लढवित असतील तर लोकांना हा संशय येत नाही का ही ह्यांची खेळी असेल म्हणून?
अहो संशय नाही, खात्री पटली आहे लोकांना. म्हणून लोक काय म्हणतात की बाबा असं करा, तुम्ही घरातल्या घरात बैठक घेऊन ठरवा, बिनविरोध करा.
आम्ही आता निलंग्यातले लोक चारही पक्षाच्या प्रमुखांना भेटणार आहोत, किंवा याच घरात जर तुम्हाला तिकीट द्यायचे असतील, याच घरात निवडणूक व्हायची असेल तर मग आम्हाला पंधरा दिवस करणं भोंग्याचा आवाज कशासाठी? आमची नानती मुलगी मतदानाला का बोलवायची? आमच्या नवरा बायकोच्या जोड्या मांडवातून मतदान करायला का न्यायच्या? आमची म्हातारी, आमचा म्हातारा खाटावर पडलेला सलाईन लावून तिथं मतदानाला का न्यायचं? कशाला लोकांना बेराज बेजार करताय? गावगाव भांडणं कशासाठी? फुकटची तुमची दारू पिऊन घराघरात भांडणं कशासाठी? तुमची फुकटची निवडणुकीतली दारू पिऊन गोरगरिबाच्या घरात भांडणं, नवरा बायकोला मारणार, कित्येक संसार उद्ध्वस्त होतात, कित्येक मुलं भावनेच्या भरात जाऊन शिक्षण सोडून त्या निवडणुकीच्या नादाला लागतात, त्यांचं करिअर खराब होतं. एवढ्याची खराबी करण्यापेक्षा तुम्ही घरात बैठक घेऊन ठरवा ना. हा
आम्ही बऱ्याचदा असं ऐकलं, यातले गंमतीचा भाग वेगळा, पण प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस आम्ही असं ऐकतो की निलंग्यामध्ये कोणता उमेदवार ही गोष्ट करतो हे माहित नाही मला, हे काँग्रेसचा करतो का भाजपचा करतो का सेनेचा करतो का कोणाचा करतो हे माहित नाही. पण आम्ही असं ऐकतो एक काळी पिशवी असते प्लॅस्टिकची, त्याच्यामध्ये पाव किलो मटण असतं आणि तेलाची छोटी कुप्पी असते, मसाल्याची पुडी असते आणि एक दारूची बाटली असते. असं वाटप केलं जातं असं आम्ही ऐकतो, कोण करतं माहित नाही आम्हाला, पण हे खरं आहे का?
ह्या परिवाराचंच काम ते हो, ह्या परिवाराचेच ते धंदे आहेत. लक्षात, एका एका युवकानं मला किस्सा सांगितला, म्हणलं असं करा, निवडणूक घेण्यापेक्षा जसं बाहुबली पिक्चर मध्ये शिवगामी देवी आपलं नाम बेम मोडून अब आपके महाराज है महेंद्र बाहुबली असं घोषित करते ना, तसं पाच वर्षातून लोकाला बेजार करण्यापेक्षा पाच वर्षात एकदा शिवाजीरावनी थिएटरच्या गच्चीवर किंवा अशोक बंगल्याच्या गच्चीवर थांबावं, सगळे तिन्ही तालुक्यातले लोक आम्ही जमू आणि सांगायचं इस पाच साल के लिए आपके राजा होंगे अशोकराव, इस पाच साल के लिए राजा होंगे संभाजीराव, जय माहिष्मती श्री प्रभू म्हणून आम्ही निघून जाऊ.
संभाजीराव.
कशाला लोकांना बेजार करताय? लोकशाहीची गळचेपी आहे निलंग्यामध्ये आणि ती आता इथली जनता सहन करणार नाही म्हणजे नाहीच.
मग आता या विधानसभेच्या येणाऱ्या येऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगानं तुमची एकूण रणनीती काय असणार आहे
म्हणजे कोणत्या
या या अंगाने की लोकांपर्यंत निलंगेकर परिवाराबद्दल जर तुम्ही रोष व्यक्त केला की निलंगेकर परिवार कशा पद्धतीनं आपल्याच घरामध्ये सत्ता ठेवू इच्छित, निलंगेकर परिवार बाकीच्या लोकांना कसं जपत नाही, निलंगेकरच्या लोकांनीच कारखाने बुडव कारखाना बुडवला आणि अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांची पण दैना झाली, अजूनही दैना चालूच आहे. आंबुलकर कारखाना चालवायला घ्या असं एक निवेदन लातूरच्या एका मोठ्या नेत्याकडे आलं होतं. अशा या ज्या काही विकासात्मक गोष्टी आहेत त्या विकासात्मक गोष्टीच्या दृष्टीवर दृष्टीनं जे काही निलंगेकर निलंगा म्हणजे निलंगेकर म्हणजे निलंग्यात राहणारे लोक निलंग्यातल्या लोकांवरती जे रोजगारावरती जे पाणी फिरलेलं आहे त्या अनुषंगानं तुम्ही काय करणार?
काय सांगतो, एखाद्या शेतात एखाद्या पडीक जमिनीत जर ते रान चालू करायचं असेल तर आधी तिथलं जाळे जळमट काढावं लागतात, झुडूप बिडूप काढावं लागतात, गवत वापलेलं काढावं लागतं, रान नीट करावं लागतं, त्याची मशागत करावं लागते, मग पेरणी करता येईल. अगोदर निलंगेकर आडनावाचं हे जळमट, ही घाण काढावी लागणार आहे, त्याच्यानंतरच निलंग्यासाठी सकारात्मक काम केलं जाऊ शकतं. याची सगळी आणि हे माझं मत नाही का मला एकट्याला कळलं अशातला भाग नाही. निलंगा, देवणी आणि शिरानपाळ तिन्ही तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या आणि प्रत्येक पक्षाच्या माणसाला या घराण्याची सगळी चाल लक्षात आलेली आहे. आता जनजागृतीची गरज नाही, आता जनक्षोभाची वेळ आहे.
अच्छा, क्या बात. आता हा क्षोभ या मंडळींना कुठे घेऊन जाईल?
हे बघा, एक लक्षात घ्या साहेब, तुम्हाला तुमचं कुटुंब चरितार्थ चालवण्यासाठी व्यवसाय करावा लागतो, कामधंदा करावा लागतो. हा नियम सबंध जगात सगळ्याला लागू आहे, फक्त निलंगेकर परिवाराला तो नाही.
जगाला.
यांचा कसलाही कामधंदा नाही, कसलं दुकान नाही, कसली एजन्सी नाही, कसला कारखाना नाही, तुमचं चालतं कसं? एवढे कोट्यवधीची जी उलाढाल होते ती कशी होते? आपण दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करून राब राब राबतोय तरी आपल्या घरच्या समस्या संपत नाहीत सगळ्याच्या. ह्यांचं कसं आहे, ह्यांना नीट कामाला लागावं लागेल. ह्यांना कमवून खाणं काय असतं हे दोन हजार एकवीसच्या निवडणुकीनंतर त्याचा अनुभव घ्यावा लागेल.
आता आपली <coughs> चर्चा प्रदीर्घ झालेली आहे आणि अशी चर्चा वारंवार निवडणूक संपेपर्यंत होत राहणार आहे, त्याच्या पुढे होणार आहे. पण मला सांगा की निलंगा मतदारसंघातून जर तुम्हाला भाजप सेनेनं उमेदवारी दिली ती मिळण्याची शक्यता कमी वाटते, कारण संभाजी पाटील हे मुख्यमंत्र्यांच्या फार जवळचे आहेत असं म्हणतो आणि संभाजी पाटलाबद्दल मुख्यमंत्र्यांनी जाहीर भाषणामध्ये जे जे बोललं होतं ते बरंचसं करून दाखवलेलं आहे आणि एवढा मोठा पाठीराखा त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे त्यांना त्यांनाच तिकीट मिळेल. मग अशा वेळी समजा तुम्हाला जर लोकांनी उभा केलं, मी काय म्हणतो, तुम तुम्ही उभा राहणार असं म्हणत नाही मी, तुम्हाला जर सामान्य लोकांनी सांगितलं की अभयदादा साळुंके तुम्ही उभे राहा, तर अशा वेळेस तुम्ही काय भूमिका घेणार?
माझ्या जो गेल्या चार साडेचार वर्षातला संघर्ष आहे तो सगळा आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच आहे. त्यांना माझा संघर्ष माहिती आहे, माझी मेहनत माहिती आहे आणि उद्धव साहेबांचा आहे आणि मला खात्री आहे.
त्यांचं इंटरनेट आल्यानंतर इंटरनेट घरोघरी, गावोगावी, खेडोपाडी गेलं. आता सगळ्या कंपन्या इंटरनेट स्वस्तामध्ये पुरवतात, पण तरीही आपल्याकडं चार इंटरनेटचे मार्ग आहेत. एक मोडेम आहे, तीन मोबाईल आहेत, तरीही आपली मुलाखत अधूनमधून इंटरप्ट होते, डिस्टर्ब होते. तर तंत्रज्ञानाच्या या स्पर्धेमध्ये, पैसे कमवण्याच्या या ईर्ष्येमध्ये एकमेकाचं इंटरनेट डाऊन करणे ही त्या कंपन्यांची खेळी आहे आणि त्या खेळीला तुम्ही मी जबाबदार पडलो. पण मी तुम्हाला सांगतो की ही मुलाखत मी तुम्हाला पूर्णच करून दाखवेन. आताशी तुम्ही असं म्हणाल की निलंगेकर परत परिवाराचा व्यवसाय काय आणि त्यांना पुढे काय करावं लागेल,
नाही का, लोकांच्या मताच्या जीवावर लोकशाहीचा गैरफायदा घेत या लोकांनी गेली पन्नास वर्ष निलंग्यावर राज्य केले. बरं, यांचं फलित काही नाही. एकाने चालू लोकांच्या पैशातून चालू करून कारखाना बंद पाडला, सव्वाशे दीडशे कोटीच्या कर्जात डुबवला, आणि एकाने बँका डुबवून कारखाना चालू न करताच लोकांच्या सातबारावर, लोकांच्या जमिनीवर पैसे उचलून जवळपास शहात्तर कोटी शहात्तर कोटी जी संभाजीरावांची केस आहे ना, शहात्तर कोटी जेव्हा बँक हायकोर्टात गेली होती तेव्हाचा विषय होता.
आणि त्याचप्रमाणे विक्टोरिया
ज्या जेव्हा निकाल लागला त्या विक्टोरियाच्या बाबतीतचा, किंवा निकाल लागला नाही अजून, त्यांनी जेव्हा सेटलमेंट केली त्यावेळेस एकशे चार कोटी टोटल रक्कम झाली होती. एकशे चार कोटीच्या रकमेचं पंचवीस कोटीत मध्ये मिटवलंय, म्हणजे पंचवीस टक्क्यात मुजला सकट. मग अशी ही ह्या हा त्यांच्या राजकारणाचं फलित का?
जगण्याचा मार्ग आहे त्यांच्या.
हे हे त्यांच्या राजकारणाचं फलित का? हा त्यांचा व्यवसाय आहे का? काही व्यवसाय व्यवसाय नाही, हे फक्त राजकारण आणि लोकशाहीच्या नचा गैरफायदा घेऊन, पक्षाचा गैरफायदा घेऊन दोघांनी एक एक राष्ट्रीय पक्ष पकडून ठेवलेला आहे. सर्वसामान्यांना कुठं घुसायला वाव नाही. आणि अशा पद्धतीनं ही ब्लॅकमेलिंग ही मॅनेज कुस्ती आहे आणि या मॅनेज कुस्तीच्या जीवावर हे जग जीवन जगतायत. पण आता जनतेमध्ये जो जनक्षोभ आहे या घराण्याच्या विरोधात की हे नकोच, कुठल्याही परिस्थितीत हे दोन्ही नको, ही जी भावना आहे ती भावनाच या ठिकाणी यांना अद्दल घडवेल आणि यांना राजकारणातून हद्दपार करेल, कारण यांचं राजकारण पवित्र नाही.
आता शिवसेना आणि भाजपची युती झालेली आहे. अनेक आम्ही एक पूर्वी एक वाक्प्रचार होता की युती जिथं माती, जसं आती तिथं माती तसं युती तिथं माती.
<laughs>
अं, माती काय झाली नाही, मातीच्या जवळपास सगळं आला असेल. तो विषय आमचा नाही, तो पर्यंत आमचा नाही, तुमच्या राजकीय टीका आम्ही करायचा आम्हाला अधिकार नाही. पण आता ही जागा निलंग्याची जागा जिथे संभाजी पाटील आता पालकमंत्री आहेत, संभाजी पाटील हे मुख्यमंत्र्यांच्या खूप जवळचे समजले जातात आणि त्यांचा अभय त्यांना नक्कीच मिळेल. पण अशा काळामध्ये जर तुम्हाला लोकांनी आग्रह केला की अभय दादा तुम्ही ही निवडणूक लढवा, अशा वेळेस तुमच्या पुढे पेच पडेल किंवा इथली जागा तर भाजपला गेली, मग आपल्याला कोण जागा देईल, अशा वेळी तुम्ही काय कराल?
तसं नाही साहेब, आपला गैरसमज होतोय. युती झाली, जागा वाटप झालेलं नाही. आता जागा वाटपाचे सगळे संदर्भ बदलणार आहे आणि मुख्यमंत्र्याच्या जवळले बिवळले विषय नाही. ज्या दिवशी हेलिकॉप्टर पडलं त्या दिवशीपासून मुख्यमंत्र्यांनी ओळखलं की बाबा इथं जाणं आणि बला जवळ घेणं याचं भविष्यात आपल्याला नुकसान सोसू शकतं, देवानं वाचवलंय, आता पुन्हा नो संभाजी, अशा मानसिकतेला मुख्यमंत्री महोदय आले.
संपला विषय.
मग तेव्हापासून आठवून बघा, निलंग्याला नाही, निलंगा रिजेक्ट लिस्ट मध्ये आहे.
ठीक आहे, पण
आता राहता राहिली गोष्ट, मी कसा लढणार? माझा सगळा जो चार वर्षातला साडेचार वर्षातला लढा आहे हा आमचे पक्षप्रमुख मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या परवानगीनं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. माझ्या कष्टाची, माझ्या त्यागाची, माझ्या संघर्षाची जाणीव माझ्या नेत्याला आहे. त्यामुळे एकतर ते जागा सोडवून घेतील, अन्यथा मला मैत्रीपूर्ण लढण्यासाठी शिवसेनेचा बी फॉर्म देतील, मला खात्री आहे.
होत
त्यामुळे मला दुसरं काही करायची गरज पडेल असं मला वाटत नाही.
लातूरचा शिवाजी चौक, गंजगोलाई, जुनं मार्केट यार्ड म्हणजे अण्णाभाऊ साठेंचा पुतळा जिथं लातूरमध्ये आहे तिथं, पुन्हा शाहू चौक, विवेकानंद चौक, अशा अनेक ठिकाणी निलंगा राईसचे गाडे लागलेले असतात.
हो हो हो.
पण आमच्या लातूरच्या निलंगा राईसच्या गाड्यावर ज्या प्लेटमध्ये राईस मिळतो तिथं खरोखरच राईस असतो, तो खाल्ल्याला पोट भरतं. तसं तुमच्या निलंग्यामधल्या निलंगा राईसमध्ये ही मंडळी काही टाकणार आहेत का?
निलंग्यातला निलंगा राईस तर टेस्टीच आहे, खरंच टेस्टी आहे. फक्त निलंग्याला नजर लागलेली ह्या परिवाराची. निलंगा निलंग्याला तोड नाही, निलंग्याच्या चळवळीला तोड चळवळीला तोड नाही, निलंग्यातल्या जनतेला तोड नाही.
आता आपला मुख्य शेवटचा प्रश्न, आपण कंक्लुजनला जाऊयात की लोकांनी जर तुम्हाला ठीक आहे, छान मैत्रीपूर्ण लढतीमध्ये तुम्हाला बी फॉर्म मिळेल वगैरे ही गोष्ट राजकीयदृष्ट्या मान्य आहे, तर तुम्हाला तोही नाही मिळाला आणि तुमचा तुमच्यासाठी जर लोकांचा जर आग्रह असेल की आभार तुम्ही लढा, तर अशा वेळेस तुम्ही अपक्ष लढणार किंवा एखाद्या पक्षाची आधार घेऊन लढणार, काय भूमिका?
ती वेळच माझ्यावर येणार नाही, नक्की येणार नाही.
या या
मी अधिकृतपणेच लढेल, काहीच टेन्शन.
या संबंध चर्चेमधला सारांश असा आहे की अभय साळुंके यांना शिवसेनेचं तिकीट मिळेल, कदाचित संभाजी पाटलांचं पुनर्वसन इतर ठिकाणीही होऊ शकतं. आणि आपण बघितलं मधल्या काळामध्ये शिवसेनेनं भाजपला प्रचंड ताणून धरलं होतं. आतापर्यंतच्या भाजप शिवसेनेच्या पंचवीस सव्वीस वर्षाच्या युतीमध्ये भाजपला शिवसेनेनं एवढं कोंडीत पकडलं नव्हतं. यावेळेस त्यांना कोंडीमध्ये पकडण्यामध्ये, चांगलं कोंडीत पकडण्यामध्ये उद्धव ठाकरे त्यांचे सैनिक यशस्वी झालेले आहेत.
दोन गोष्टी मला मांडायच्या आहेत.
बोला,
काय आपण आत्ता बघतोय, दोन गोष्टी आमच्या इथं सध्या जोमाना चालू आहेत. केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत दोन हजार सोळाला आमच्या इथं कवठाळा, सैयदपूर कवठाळा वलांडी बोंबळी सीमा भागापर्यंत कर्नाटक सीमेपर्यंतचा साडे अकरा किलोमीटरचा रस्ता मंजूर झाला होता. दहा कोटी रुपयाची त्याची तरतूद होती. साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद लाख रुपये एका किलोमीटरला एस्टिमेटेड होते. त्या पद्धतीने टेंडर झालं. ते काम राजकमल कन्स्ट्रक्शन बीड या कंपनीला मिळालं. मुख्यमंत्री पालकमंत्र्यांच्या मावस बहिणीचे पती म्हणजे त्यांचे भाऊजी नरेंद्र काळे नावाचे कॉन्ट्रॅक्टर नरेंद्र रामराव काळे हे त्या त्या कॉन्ट्रॅक्टला पात्र नव्हते.
त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालं तरी त्यांना दिले,
पात्र नसल्यामुळे त्यांना ते टेंडर भरता आलं नाही. परंतु पुन्हा पालकमंत्र्याच्या दबावामुळं कार्यकारी अभियंत्याला दबाव टाकून त्या ठिकाणी तेच टेंडर त्या नाही नाही राजकमल कन्स्ट्रक्शन कंपनीकडून सबलेट करून नरेंद्र रामराव काळे नावाच्या ह्या फर्मला देण्यात आलं.
रिकॉल केलं या
बर, घेतलं ठीक आहे, हरकत नाही, घेतलं. पण यांनी अक्षरशः काम न करताच म्हणजे साधारणतः तीन ते चार किलोमीटरचं काम यांनी केलेलंच नाही आणि बिल उचललं. कंप्लीशन आहे सतरातलं.
याबद्दल कोणी तक्रार दिली नाही का?
तक्रार आम्ही दिली आहे. आता उद्या अठरा तारखेला आमचं उपोषण आहे, आंदोलन, तिथं रस्ता रोको झालाय.
नाही नाही तक्रार म्हणजे अर्थानं म्हणतो की मी न्यायालयीन न्यायालयीन लढा काही केला नाही का याबद्दल?
निश्चय आता काय आहे, न्यायालयात जाण्याच्या अगोदर इथं आम्हाला ऑफिशियल लढावं लागेल. कालच आम्ही निवेदन दिलंय कलेक्टरला आणि कलेक्टरांच्या मार्फत बांधकाम खात्याचे जे मंत्रालयातले मुख्य सचिव आहेत राज्यातले त्यांना आम्ही निवेदन दिले.
म्हणजे लोकांचा
अठरा तारखेला वलांडीला शिवाजी चौकात रस्ता रोको आहे, म्हणजे उपोषण आहे.
म्हणजे थोडक्यात थोडक्यामध्ये तुम्ही आधी याच्याबद्दल लोकांत जागृती करताय.
हा हा ही झाली एक गोष्ट, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट भाऊ, त्यांनी ह्या आत्ता जी कामगारांना मदत वाटपाचं वगैरे प्रकरण चालू आहे सध्या, आवाच्या सव्वा म्हणजे अवडंबर माजवून त्या ठिकाणी कार्यक्रम केला.
ते पाचशे दहा केलं ती बातमी मी छापलेली आहे कालच, ती लोकांना माहिती आहे विषय.
हा हा ती म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी दिसल तिथे खाऊ, मिळेल तिथे खाऊ, मिळत नसेल तरी ओरबडून खाऊ, ही नीतिमत्ता नाही. आणि ही लातूर जिल्ह्याची संस्कृती नाही, ही निलंग्याची ही संस्कृती नाही. हा निलंग्याच्या आणि लातूर जिल्ह्याच्या संस्कृतीला लागलेला डाग आहे, तो मला पुसायचा आहे.
म्हणजे नव्या संस्कृतीची पायवाट ते घालू पाहतात असं तुमचं म्हणणं आहे, पण ती पायवाट वाटेमध्ये तुम्ही रोखणार आहात.
हो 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 रोखणार, शंभर टक्के रोखणार.
अभयजी, अतिशय विस्तृतपणे तुम्ही तुमची भूमिका इथं मांडली, खूप छान वाटलं. मग थोडा मध्ये घोळ इंटरनेटने केला, तीनदा इंटरनेट बंद बंद पडलं.
<laughs>
कदाचित त्याच्यामध्ये काय आता पूर्वी काय म्हणायचे की एखादी गोष्ट चुकीची घडली की याच्यामध्ये विरोधी पक्षाचा हात आहे म्हणायचे.
नाही नाही त्यांना या कामाला हात वेत पाय वेळ नाही, ते आपलं जेसीबी लावून ओढण्यावर आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यात ती काय भाग घेणार नाही काय
काहीही झालं की काँग्रेसला काय म्हणायचे काय म्हणायचे की याच्यामध्ये विरोधी पक्ष
ते हम्म विरोधकाचा हात आहे, तसा काय हात पाय ह्याच्यात मला वाटत नाही.
नाही ना, आणि आला हात पाय तर ताब्यात घेऊ आपण.
तो ताब्यात घेऊ, ते त्या नादाला लागणार त्यांना
आपण आलात, दिलखुलास बोललात, आणि तुमच्यावर जर निवडणुकीची पाळी आली किंवा तुम्ही जर निवडणूक लढवण्याचा निर्णय, ठीक आहे, निर्णय तुम्ही घेतला की सगळ्या तरुणाईचं लक्ष तुमच्याकडे असणार आहे आणि तुम्ही नक्कीच त्यातनं काहीतरी सोनं पिकवून दाखवाल अशी मला खात्री वाटते.
येणारच येणारच, काही शंका नाही.
आज आपण आज लातूरच्या छोटेखानी गरिबीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि या अनेक विषयावरती खूप खुलाशानं बोललात, त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं आभार मानतो. तुमच्या राजकीय कारकिर्दीला अनेक अनेक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.